नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे. 19 तारखेला पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. पण शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर, पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार का? म्हणजे पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार का? याचबरोबर हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवर्णेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी सध्या आहे आळंदीमध्ये आणि आळंदीच्या या पावनभूमीतून मी तुम्हाला हे अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण 19 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता एकूण देशातील 9 कोटी आणि आपल्या महाराष्ट्रातील जवळपास 93,66,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण होणार आहे. पण आता पीएम किसानचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 19 तारखेला येणार आहेत. परंतु जो नमो शेतकरीचा हप्ता जो पेंडिंग आहे शेतकऱ्यांचा 8वा हप्ता, तर तो हप्ता येणार का, या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे 2 हप्ते एकत्र किंवा पीएम किसानचा 21वा तुमच्या खात्यामध्ये हप्ता येण्याकरिता 4 दिवस बाकी आहेत आणि या 4 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं काय करायचं आहे की सर्वप्रथम तुम्हाला तुमचं फार्मर ID काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अद्यापही फार्मर ID नसेल तर लवकरात लवकर हे फार्मर ID तुम्ही काढून घ्या. फार्मर ID शिवाय तुम्हाला पीएम किसानचा किंवा नमोचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. याचबरोबर तुमचा लँडचा प्रॉब्लेम असेल तर लँडचा प्रॉब्लेमसुद्धा दुरुस्त करून घ्या. लँड सीडिंग जर नो असेल तर तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयावर जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. नो असेल तर लवकरात लवकर येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुम्ही यस करून घ्या. त्यानंतर तुमच्या आधारला अद्यापही बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. किंवा एखादं बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर तुम्हाला सोपा उपाय सांगतो की लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ओपन करून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं NPCIला म्हणजे आधारला 24 तासामध्ये लिंक होतं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की पीएम किसानची KYC करायची आहे. तुम्ही अद्यापही पीएम किसानची KYC केलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही पीएम किसानची KYC करून घ्या. त्यानंतर तुमचं याचबरोबर आधार सीडिंग, KYC, त्यानंतर ही सगळी जी 4 कामे आहेत तुम्हाला ते 4 कामे सर्वप्रथम करायची आहे आणि ही 4 कामे केल्याशिवाय तुम्हाला हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, हे मात्र कन्फर्म आहे. तर पीएम किसानचा 21व्या हप्त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे, मग त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येईल का? तर मित्रांनो, आपण पाहतोय आतापर्यंत नमो शेतकरीचे 7 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. तुम्हाला अजून एक सांगतो गुड न्यूज, एकूण 93,66,000 शेतकरी आपल्या महाराष्ट्रातील पीएम किसानच्या 21व्या आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. पण नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याची तारीखही डिक्लेअर झाली नाही आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जो काही सरकारला निधी लागणार आहे तो सुद्धा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला नाही. परंतु याच्या अगोदर आपण बघितलं होतं की पीएम किसानचा हप्ता येणार होता, नंतर त्याच दिवशी सरकारने हप्ताही म्हणजे निधीसुद्धा मंजूर केला आणि हप्ताही पीएम किसानच्या हप्त्याबरोबर रिलीज केला. मग तसं होऊ शकतोय. त्यामुळे पीएम किसानचा 21वा आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता हे 2 हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यानंतर बोललं जात होतं की बाबा पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ झाली, राज्य सरकारने निधीमध्ये वाढ केली असं बोललं जात होतं. परंतु याच्यामध्ये पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ कुठल्याही प्रकारची राज्य सरकारने केलेली नाही, हे मात्र स्पष्ट आहे. पीएम किसानचा येणारा हप्ता 2,000 रुपयाचा येणार आहे. भरपूर व्हिडिओ व्हायरल होतं की बाबा 3,000 रुपयाचा हप्ता येणार, परंतु कुठलाही 3,000 रुपयाचा हा हप्ता येणार नाही, तो फक्त 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे. याचबरोबर नमो शेतकरीच्या निधीमध्ये सुद्धा कुठलीही वाढ झाली नाही. नमोचा सुद्धा येणारा जो हप्ता आहे तो सुद्धा फक्त 2,000 रुपयाचा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. सध्या आपण या नदीवर आहोत, म्हणजे सध्या आपण आळंदीमध्ये आहोत आणि आळंदीच्या या पावनभूमीमधून शेतकऱ्यांसाठी ही गुड न्यूज देण्याचा प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी सुद्धा झालेली आहे, या ठिकाणी पाहू शकतो. तर मी खूप दूर आलेला आहे, त्यामुळे हे अपडेट देण्याकरिता शेतकऱ्यांना, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.